Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर औद्योगिक वसाहतीत आज सकाळी एक थरारक घटना घडली. महिंद्रा अँड महिंद्रा सर्कलजवळ पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास वेगात असलेली थार गाडी अनियंत्रित होऊन रस्त्यावरील डिव्हायडर तोडत तब्बल 3 ते 4 पलट्या घेत रस्त्यावर उलटली. अपघात इतका भीषण होता की गाडीचा पुढचा भाग काचा, इंधनाचे तुषार आणि गाडीचे सुटे भाग रस्त्यावर विखुरलेले दिसले होते. मात्र या भीषण अपघातात सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे गाडीचा चालक मात्र सुखरूप बचावला. त्याला साधं खरचटलंही नव्हतं. हे पाहून उपस्थितांना आश्चर्याचा धक्का बसला. यामध्ये थार गाडीच्या मजबूत बांधणीचे योगदान असल्याची चर्चा घटनास्थळी ऐकायला मिळाली. सदर अपघाताच्या वेळेस रस्त्यावर फारशी वर्दळ नसल्याने मोठा अनर्थ टळला. स्थानिक नागरिकांनी सांगितले की दररोज सकाळी 7 वाजल्यापासून या रस्त्यावर कामगारांची मोठी गर्दी होत असते. घटना जर काही मिनिटांनी उशिराने घडली असती तर जीवितहानी अटळ होती, हे मात्र नक्की. अपघाताची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे विश्वास पाटील यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे व्यवस्थापकीय अधिकारी पवन दोंदे यांनी घटनास्थळी पोहोचून परिस्थितीचा आढावा घेतला. वाहतूक विस्कळीत होऊ नये यासाठी पोलिसांनी योग्य त्या उपाययोजना करत गर्दीवर नियंत्रण आणले. जेसीबीच्या साहाय्याने थार गाडी रस्त्याच्या कडेला हटवण्यात आली. मात्र घटनास्थळी मोठ्या प्रमाणात बग्यांची गर्दी जमली होती. अनेकांनी मोबाईलमध्ये व्हिडिओ आणि फोटो घेत सोशल मीडियावर प्रसारित केले. या अपघातानंतर उपस्थितांनी गाडी चालवत असलेल्या युवकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने कोणतीही प्रतिक्रिया देण्यास स्पष्ट नकार दिला. अपघाताच्या कारणांचा तपास पोलीस करत असून प्राथमिक अंदाजानुसार गाडीचा वेग खूप अधिक होता असे सांगितले जात आहे. ही घटना पुन्हा एकदा वेगावर नियंत्रण आणि रस्ता सुरक्षा नियमांचे काटेकोर पालन करण्याची गरज अधोरेखित करते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
जोरात चालवतात आणि स्पीडला लिमिट नसतं त्यांच्या, एकदम घाईमध्ये असतात.
नेहमीच असतं का?
नेहमीच आहे, नेहमीच.
आज काय झालाय हा प्रकार?
हा प्रकार मी तर नव्हतो होण्याच्या वेळेला, मग आता मी आलो तेव्हा माहिती झालं की असं नाही असं घडलं, म्हणून मी आलो बघायला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.